म्हणजे कोण? भग नावाची संज्ञा ज्याला प्राप्त झाली तो भगवान. हे भग म्हणजे काय आहे? यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य. भगवान बोलतील आपल्याला यश मिळेल, भगवान आपल्या बरोबर बोलतील आपल्याला श्री मिळेल, भगवान बोलतील औदार्य मिळेल. श्रीमंत मनुष्य बोलायला उभा राहिला माणसं ऐकतात की नाही? ज्याला कीर्ती प्राप्त झाली असा प्रसिद्ध मनुष्य बोलायला उभा राहिला माणसं ऐकतात की नाही? का ऐकतात? कारण लोकांना असं वाटतं की ही कीर्ती त्याला ज्याच्यामुळे मिळाली त्याच्यातलं आपल्याला काहीतरी मिळेल, तो काहीतरी जीवनाचं असं सूत्र सांगेल की जेणेकरून त्याच्यासारखी कीर्ती आपल्याला संपादन करता येईल. श्रीमंत मनुष्य बोलायला उभा राहिला की माणसं का ऐकतात? लोकांना वाटतं श्रीमंत होण्याचा हा मार्ग सांगेल म्हणून ऐकतात. तसं परमात्म्याचं बोलणं का आम्ही ऐकावं? आम्हाला भग नावाची संज्ञा प्राप्त होईल म्हणून आम्ही ऐकलं पाहिजे. आणि ती प्राप्त होण्याकरता भगवंताचं बोलणं म्हणजे भागवत आहे. आणि जो भागवत ऐकतो म्हणून तो भगवान होण्याची शक्यता आहे. म्हणून भागवत ऐका. विष्णुपुराणाने ऐश्वर्यस्य समग्रस्य धर्मस्य यशसः श्रियः वैराग्यस्य अथ मोक्षस्य, थोडा फरक आहे त्याच्यामध्ये, पण असे नका, आत्ता आपल्याला त्याचं चिंतन करण्याचं कारण नाही. भगवंताचं बोलणं ऐका. का ऐका? भगवान शब्दाची दुसरी व्युत्पत्ती आपल्याला अशी सांगितली जाते, उत्पत्तींच विनाशंच भूतानाम अगतिम गतिम वेत्ति विद्याम अविद्यांच भगवान स वाच्यो भगवान इति. त्याला भगवान असं म्हणतात. उत्पत्तींच विनाशंच भूतानाम अगतिम गतिम वेत्ति विद्याम अविद्यांच स वाच्यो भगवान इति, त्याला भगवान असं म्हणतात. या सहा गोष्टी जो असं म्हणतात. उत्पत्ती कधी, विनाश कधी, भूतांचं कर्म काय, अकर्म काय.